हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla एका खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन थांबलीये. मालिकेच्या सुरुवातीपासून आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो म्हणजेच krushna आणि दुष्यंत या लग्नाची. या दोघांचं लग्न होणार तरी कसं, अशी काय परिस्थिती निर्माण होईल, असा काय नाईलाज होईल की बाळजाबाई दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न लावून देईल. आणि शेवटी तो क्षण आलाय. आपण या मालिकेच्या मागील आठवड्यात पाहिलं की बटुक बाबा गावात आला होता. त्याने संपूर्ण गावकऱ्यांना आपल्या भूलथापांना बळी पाडलं आणि गावकरी हे बाळजाबाईच्या विरोधात गेले. तेव्हा कुठे बाळजाबाईच्या विरोधात जाणाऱ्या बटुक बाबाला दुष्यंत आणि कृष्णाने संपूर्ण गावासमोर त्याचा खरा चेहरा आणला. तो भोंदू बाबा आहे हे सिद्ध केलं आणि हे सिद्ध करण्यासाठी दुष्यंतने एक प्लॅन बनवला होता. krushna आणि दुष्यंत हे खोटं नवरा बायको बनले आणि त्यांनी बटुक बाबाचा खरा चेहरा गावासमोर आणला. परंतु हे करत असताना कृष्णाला पाहायला आलेलं एक स्थळ, हे स्थळ कृष्णाला काही बाही बोलून तिला नकार देऊन तेथून निघून गेलं आणि सावित्रीने याचा फायदा उचललाच. संपूर्ण गावासमोर तुझी बदनामी झालीये, आता आयुष्यभर तुझं लग्न होणार नाही, तू बिन लग्नाचीच राहा असं ती म्हणालीये. गावात सुद्धा कृष्णाची खूप बदनामी झालीये, त्यामुळे दुष्यंत खूप दुःखी होईल. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की दुष्यंत बाळजाबाईला विचारेल की खरंच माझ्यामुळे हे सगळं झालंय का, कृष्णाचं लग्न कधीच होणार नाही का, आणि या गिल्ट बरोबर मी नाही जगू शकत, कृष्णासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि तो कृष्णाचं लग्न लावून देण्यासाठी प्रयत्न करणार, कृष्णासाठी मुलं पाहणार. परंतु कृष्णासाठी कितीही छान मुलगा पाहिला तरीही सावित्री काही ना काहीतरी कारण काढून कृष्णाचं लग्न होऊ देणार नाही. ती नक्कीच प्लॅन बनवणार, त्यामुळे कृष्णाचं लग्न काही होणार नाही. आणि कृष्णाचं लग्न होत नाही हे पाहून दुष्यंत दुःखी होईल, krushna दुःखी होईल आणि निवडणुकीमध्ये हा एक मोठा मुद्दा बनणार की दुष्यंतच्या प्लॅनमुळेच कृष्णाचं लग्न होत नाहीये. त्यामुळे बाळजाबाईचं सरपंच पदाचं स्वप्न हे सुद्धा पूर्ण होणार नाही. त्यामुळे बाळजाबाई सुद्धा खूप चिडतील. मग त्या एक मोठा निर्णय घेतील आणि तो निर्णय असेल की दुष्यंतच कृष्णाबरोबर लग्न लावून द्यायचं. म्हणजे संपूर्ण गावासमोर बाळजाबाई ही त्यागाची मूर्ती म्हणून उभी राहील की दुष्यंतमुळे कृष्णाचं लग्न होत नव्हतं तर बाळजाबाईने स्वतःच्या लेकाचंच लग्न कृष्णाबरोबर लावून दिलं आणि तिच्या आयुष्याचं कल्याण केलं. म्हणजे एकूणच या मालिकेत पुढील काही एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे आणि krushna दुष्यंतचं लग्न होणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हे पाहण्यासाठी इंटरेस्टेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. krushna आणि दुष्यंतचं लग्न पाहायला तुम्हाला आवडेल का? नक्कीच कमेंट करा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या.